Shree Maruti Stotra अर्थ. भीमरूपी महारुद्रा, वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता, रामदूता प्रभंजना. अर्थ. भीमरूप म्हणजे प्रचंड महाकाय शरीर असलेला. रुद्रांची संख्या 11 आहे. मारुती या एकादश रुद्रांपैकी एक आहे. याकरिता मारुतीला भीमरूपी महारुद्रा असे म्हटले आहे. मारुती जन्मल्यावर उगवत्या सूर्यबिंबाला फळ समजून त्याने ते गिळण्यासाठी उड्डाण केले. त्यावेळी इंद्राने आपले वज्र मारुतीला फेकून मारले असता तो त्याच्या हनुवटीला लागले व ती छाटली गेली. तेव्हापासून मारुतीला हनुमान म्हणू लागले. याकरिता येथे समर्थांनी वज्र हनुमान असे संबोधले आहे. वायूचा म्हणजे मरुताचा पुत्र असल्याने त्याला मारुती हे नामाभिधान प्राप्त झाले. लंकेत सीतेचा शोध घेत असताना मारुतीची अशोकवनात तिच्याशी भेट झाली. त्यानंतर रावणाला अतिशय प्रिय असलेल्या अशोकवनाचा मारुतीने पूर्ण विध्वंस केला, म्हणून त्याला वनारी म्हणजे वनाचा अरी म्हणजे शत्रू नाश करणारा असे म्हटले आहे. मारुती अंजनी या वनारीचा पुत्र असल्याने अंजनी सुत म्हटले आहे. मारुती रामाचा दूत बनून सीतेचा शोध घ्यायला लंकेत गेला व रामाने दिलेली खुणेची मुद्रिका तिला दाखवून धीर दिला. यासाठी त्याला रामदूत म्हटले आहे. प्रभंजन हे वायूचे एक नाव आहे. तसेच तुफानी, वादळी वारा असाही प्रभंजन या शब्दाचा एक अर्थ आहे. मारुती वादळी वाऱ्याप्रमाणे वेगाने जाणारा व शत्रूला छिन्न विछिन्न करणारा असल्याने त्याला प्रभंजन म्हटले आहे. महाबळी प्राणदाता, सकळा उठवी बळे, सौख्यकारी शोकहर्ता, धूर्त वैष्णव गायका. अर्थ. मारुती हा महासामर्थ्यवान होता. त्याने अंगच्या शक्तीने अचाट साहसी कृत्ये केलेली आहेत, म्हणून त्याला महाबळी म्हटले आहे. तो प्राणदाता म्हणजे जीवन देणारा आहे. हृदयस्थ वायूला प्राण म्हटले जाते. तसेच इंद्रजिताने सोडलेली शक्ती लागून लक्ष्मण मूर्छित झाला असता मारुतीने द्रोणागिरी आणून त्याचे प्राण वाचवले.
प्राण व शक्ती देऊन सर्वांना कार्यासाठी उद्युक्त करणारा असल्याने सकळा उठवी बळे असे म्हटले आहे. मारुती याची भक्ती करणाऱ्याला सौख्य प्राप्त करून देतो व वाईट शक्तींचा नाश करून शोक दुःख नाहीसा करतो. याकरता त्याला सौख्यकारी शोकहर्ता असे म्हटले आहे. मारुती अतिशय बुद्धिमान व राजकारणपटू असल्याने काही प्रसंगी रामानेही त्याचा सल्ला घेतलेला आहे, म्हणून त्याला धूर्त म्हटले आहे. मारुती शिवाचा अवतार असूनही प्रखर रामभक्त असल्यामुळे त्याला वैष्णव असे म्हटले आहे. मारुतीला गायनकला उत्तम प्रकारे येत असल्याने व तो रामनामाचे सतत गायन करीत असल्याने गायका असे म्हटले आहे. दीनानाथा हरिरूपा, सुंदरा जगदंतरा, पाताळ देवता हंता, भव्य सिंदूर लेपना. अर्थ, दिनांचा नाथ या अर्थी मारुतीला दीनानाथ म्हटले आहे. हरी या शब्दाचे अर्थ आहेत वायू, वानर, शिव, विष्णू. मारुती वायुदेवतेचा मुलगा, वानर रूप शिवाचा अवतार व रामभक्तीमुळे त्याच्यातील विष्णू तत्व जास्त असलेला आहे. या कारणामुळे मारुतीला हरिरूपा म्हटले आहे. तो रूपाने देखणा सुंदर असल्याने सुंदरा असे म्हटले आहे. सर्व जगताच्या अंतरात वास करणारा म्हणून जगदंतरा म्हटले आहे. अहिरावण व महिरावण यांच्याशी रामाचे युद्ध झाले असताना मारुतीने आपल्या पराक्रमाने रामाचे रक्षण केले. याकरता त्याला पाताळ देवता हंता असे म्हटले आहे. रामाचे आयुष्य वाढावे म्हणून मारुतीने सर्वांगाला शेंदूर फासून घेतला अशी कथा आहे. मारुतीच्या संपूर्ण मूर्तीला शेंदूर वाहण्याचीही प्रथा आहे. याकरता त्याला भव्य सिंदूर लेपना असे म्हटले आहे. लोकनाथा जगन्नाथा, प्राणनाथा पुरार्तना, पुण्यवंता पुण्यशीला, पावना परतोषका. मारुती हा तिन्ही लोकांचा नाथ, लोकनाथ आहे. तो साऱ्या जगाचा जगन्नाथ आहे. मारुती हृदयस्थ वायूचा म्हणजे प्राण पंचप्राणापैकी प्रथम नियंता म्हणून प्राणनाथ आहे. मारुती रामस्वरूप असल्याने, अनादी असल्याने त्याला पुरातन असे संबोधले आहे. सत्संगती लाभणे हेच खरे पुण्य होय. प्रत्यक्ष रामप्रभूचा सहवास त्याला लाभला म्हणून पुण्यवंत म्हटले आहे.
पुण्याने वागणे हे ज्याचे शील आहे असा मारुती होता, म्हणून त्याला पुण्यशील असे म्हटले आहे. अनेक कसोटीच्या प्रसंगीही त्याच्या मनात वाईट विचार डोकावले नाहीत. रामाच्या कृपेने तो पावन झाला असल्याने पावना म्हटले आहे. मारुतीच्या उपासनेने भक्तांना आनंद प्राप्त होतो. यासाठी दुसऱ्यांना आनंद देणारा म्हणून त्याला परतोषका म्हटले आहे. जांगे उचली बाहू, आवेशे लोटिला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी, देखता कापती भये. अर्थ, ध्वज घेतल्यावर जसा शरीराचा आकार होतो तशा रीतीने हातात गदा उगारून मारुती आवेशाने शत्रूवर चालून जातो. त्याचे हे रौद्र रूप बघून प्रत्यक्ष काळ, मृत्यू हे सुद्धा भयाने थरथर कापू लागतात. मांड माईला नेणो, आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा, भ्रुकुटी त्राहिटल्या बळे. अशा वेळी सारे ब्रह्मांड जबड्यात मावेल एवढे त्याचे तोंड व दंतपंगती वासलेली असते. डोळे आग ओकत असतात, भुवया वक्र झालेल्या असतात. पुच्छते मुरडले माथा, किरटी कुंडले बरी, सुवर्णकटिका सोटी, घंटा किणकिण नागरा. शेपूट वर उभारलेले असते असे त्याचे उग्र रूप असते. मारुतीच्या मस्तकी शोभिवंत मुकुट आहे व सुंदर कुंडले त्याने धारण केलेली आहेत. त्याच्या कमरेला सोन्याचा लंगोट आहे. त्याच्या कमरेला बांधलेल्या घंटाचा मंजूळ असा आवाज होतो. ठकारे पर्वता ऐसा, नेटका सड पातळू, चपळांग पाहता मोठे, महाविद्युलते परी. एखाद्या पर्वतासारखा तो भक्कमपणे उभा ठाकला आहे. त्याची शरीरयष्टी सडपातळ व बांधेसूद आहे. आकाशात चमकणाऱ्या विजेप्रमाणे तो चपळ आहे. कोटीच्या कोटी उड्डाणे, झेपावे उत्तरेकडे, मंत्राद्री सारिखा द्रोणू, क्रोधे उत्पाटिला बळे. इंद्रजिताने सोडलेल्या शक्तीने लक्ष्मण मूर्छित झाला असता सुषेण वैद्याने द्रोणागिरीवरून संजीवनी वनस्पती आणायला सांगितली. ती आणण्यासाठी मारुतीने उत्तरेला कोटी योजने दूर उड्डाण केले. मारुतीला संजीवनी वनस्पती ओळखता येईना. यास्तव त्याने मंदर पर्वताप्रमाणे विशाल असा द्रोणागिरीच रागाने जागचा उपटला.
आणिता मागुता नेला, गेला आला मनोगती, मनासी टाकिले मागे, गतीस तुळणा नसे. अर्थ, विशाल पर्वत त्याने हातावर उचलून आणला. औषधी प्रयोगाने लक्ष्मण शुद्धीवर आल्यावर तो पर्वत पुन्हा जागेवर नेऊन ठेवला. हे सारे त्याने मनोवेगाने केले. किंबहुना मनापेक्षाही त्याचा वेग जास्त होता. याची गती अतुलनीय अशी आहे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जात असे, तयासी तुळणा कोठे मेरू मंदार धाकुटे. मारुतीने सीतेला अशोकवनात भेटल्यावर मारुतीने तिला आपल्याबरोबर येण्याची प्रार्थना केली. त्यावेळी त्याचे लहान रूप पाहून सीतेने त्याच्या बळाविषयी शंका व्यक्त केल्यावर मारुतीने सारे ब्रह्मांड थिटे पडेल एवढे महाविशाल रूप धारण केले. ते एवढे प्रचंड होते की मेरू म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकास आधारभूत असा सोन्याचा पर्वत व मंदर म्हणजे समुद्र मंथनासाठी वापरलेला पर्वत हे सुद्धा त्यापुढे लहान वाटू लागले. ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छ घालू शके, तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे. अर्थ, सीतेच्या शोधप्रसंगी समुद्र ओलांडून जाण्याकरता वानरांनी मारुतीची स्तुती करून त्याला स्वसामर्थ्याची जाणीव करून दिली. त्यावेळी मारुतीने आपल्या वज्रासमान शेपटीने साऱ्या ब्रह्मांडाला विळखा पडेल एवढे विशाल रूप धारण केले. त्याच्या तोडीचा साऱ्या ब्रह्मांडात कोणीही नाही. आरक्त देखिले डोळा, गिळिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे, भेदिले शून्यमंडळा. अर्थ, नुकत्याच जन्मलेल्या मारुतीने उगवत्या लाल भडक सूर्यबिंबाला फळ समजून ते गिळण्यासाठी आकाशात झेप घेतली व या अनंत आकाशाला भेदून जाईल एवढे विराट रूप धारण केले. धन धान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही, पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करोनिया. अर्थ, स्तोत्र पठण करणाऱ्याला धन धान्य पशु धन पुत्र पौत्र या साऱ्यांचा व उत्तम रूपविद्यादिकांचा लाभ होतो. भूत प्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. अर्थ, भूत, प्रेत, संबंध आदींची बाधा, सगळे रोग, व्याधी नष्ट होतात. मारुतीच्या दर्शनाने सारी चिंता दूर होते व आनंद होतो. हे धरा 15 श्लोकी, लाभली शोभली बरी, दृढंदेहो निसंदेहो, संख्या चंद्रकळा गुणे. अर्थ, 15 श्लोकी स्तोत्र मारुतीच्याच कृपेने आपणाला लाभले आहे. त्याच्या पठणाने वाढत्या चंद्रकलेप्रमाणे उत्तरोत्तर वाढते फळ मिळते, यात मुळीच संशय नाही. रामदासी अग्रगण्यो कपिकुळासी मंडन, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. अर्थ, मारुती साऱ्या रामाच्या दासांमध्ये, भक्तांमध्ये श्रेष्ठोत्तम आहे. तो वानरकुळाला भूषण रूप आहे. अशा रामरूप असलेल्या अंतरात्म्याच्या दर्शनाने, आत्मज्ञानाने सर्व दोष नष्ट होतात. अशा प्रकारे सर्व संकटांचे निरसन करणारे समर्थ रामदास स्वामी विरचित मारुती स्तोत्र समाप्त झाले. ते श्री सीतारामचंद्रांच्या चरणी अर्पण असो.